नमस्कार मित्रांनो, आली बघा इथं देवळापाशी. हे काकूचं घर बघा, मी तुम्हाला म्हणलं का नाही यांच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही काकूचं घर बघितलं असेल. आणि इथं काही देवाळ आहे बघा इथं. आणि काय ह्यांनी बी आलं नाही तर मी वगैरे आजीतनं नारळ आणलाय. वगैरे आजी देवाला आली नाही बघा, काय तर तिचं म्हणजे कोणतरी भावकीतलं वारलंय, त्यामुळे तिला देवदेव करायचं नाही म्हणली. मग नारळ आणला तिथनंच, म्हणलं यांनी यायच्या आधी यावं चालतच जाऊन. मग बघा आता ह्यांच्या सोन्याला धरायला लावलाय कॅमेरा. म्हणलं धर बाबा, म्हणलं करते मी निवद नारळ, बघू द्या इथली आपली मरी मी तरी आहे का नाही काकू?
बरोबर आहे.
आधी गोल कराय इथनंच आधी पूजा करू, इथं करू आधी ना.
हात का हात करा. काय अगं शाळा येत होती, तुम्ही या ना ना जाय ना या.
आता आमच्या माग काकू लय आप माझ्या तर माग मसाल्याचं आणि ह्याचं
कसं करायचं?
काय करायचं मसाला हे आता देव देव तर केला पाहिजे का नाही माणसाचा.
चला आपल्याला भात शिजू घालायचा थोडा.
काय पोरं करते ते खुस खुस. मी शाळेला गेल नाही तुम्ही सगळी?
जायच तर राहिले ती.
आमच्या वेळ गुडल्याला आज ठेवून घेतलं.
या ना का जा ना का काय करा नाही. शाला माझी येत होती बाया.
तर काय करायचं काकू येऊन आता इथं घरचं बंद पडतं या.
कुत्र्यान त्या पोराला मुंडकं नेलं.
हे हाय बघा आपल्या इकडची माळावची मिरीमे, गावात पण हाय वेगळी. तर इथंच आमचं जर वर्ष असतंय, वेळ भेटला तर जातो गावात बी, इथं बी येतो. बरं इथं तर कायम करावं लागतं, नगरीत आहे आपण इथं.
ही सगळ्यांनी पाणी इथं देवा वतलेलं ते समजा ही झालं इथं आलंय.
हम्म. ए थांब.
सगळे आज येणार बघा, शेवटचा मंगळवार असल्यामुळे भरपूर माणसं लय करून बेंद येते ती काकू आहे का नाही इथं?
बेंद नुसतं शिजू देत नाही, भाजू देत नाही.
बोकडं पडते ती बघा इथं.
हम्म.
पोळलं मला तर बाहेरच्या देवाला मी करते की ही डबं राहू दे.
साईडला बाई आमचा व्हिडिओ करणार.
तुझा बी करायचा आहे का व्हिडिओ? साईडला बाबा या ना आपला व्हिडिओ करते पुरी का नाही जाणत्या माणसावानी बोलते त्या बाई म्हणते ती.
हम्म. का करते ग बाहेर?
कुणी कोण जायचं काकू येडा घाला इकडून इकडून जाऊ.
इकडून.
काहीतरी सरलं काय की इथं मागं दही भातच ठेवला नाही.
का बरं? थांब.
जावा जावा.
मोठा का?
चप्पल आहे काय तुमची? काहीतरी सरलं म्हणते हो का तिथं दही भात राहिला बघा टाकायचं माझा. सारं एका हातात असल्यामुळं कोणा कोणाच्या इकडं आखाडात असं मरे मेल निवड नारळ करते ती कमेंट मध्ये सांगा मला.
झालं आपला देव एक बार मोहरा जाऊन पाया पडून. हाय मोहरा अजून. मी पहिले आलेली आहे बरं का इकडं. आत्या बरं येऊन आत्याने सगळं दाखवलं, पण आता त्या वर्षाचं त्या वर्षाला येतोय,
आपला कांदा कोणी आणला होता?
अहो, इथे एक राहिला.
त्यामुळे लक्षात राहत नाही.
कोणी आणला होता?
अहो, इकडे एक राहिला.
असं जाणतं माणूस असतं त्याला विचारायला लागतं. राहिलंय राहिलंय. काकू तुमच्या रानात आहे का हे देव?
आमच्याच रानात आई.
जरा काकूच्या पाया पडते आता.
कशाला राहू दे भैया,
का बा
काय येत नाही जात नाही, का करा
येत नाही जात नाही? आता तुम्ही बी येत आहे का? आता तुमच्या मागं काय काम आहे? आमच्या मागं परपांच्याच राही नावा. आ आमच्या मागं परपंच तर लागलाय. तुमचं झालं की आता नातवांड मोठी झाली, आता लेकरं बी आम्हीच बघायची, सगळं आम्ही बघायचं. आते असते म्हणजे आलं असतं कोण नाही कोण. लेकरं बारकी ती. नारळ घ्या खायला. या आज आता जेवायला.
काय
मस्त बारा आज जत्रा केली त्यांनी, तिकडेच गेले ते. मग म्हणलं मी इथे देव देव करून तर सगळं संग अचानक ठरलं सकाळीच.
हो.
काय करायचं आता, बेंद्राला करीला करतो, केली नाही ह्या बारीनं. माझं दोन रोज झालं डोकं दुखत होतं कसलं, दवाखान्यातला फरक पडना.
मग मेंढर शेरड इकली बाई,
इकली की दिरानं, आता काय करायचं?
का करायचं ग शाला माझ्या
ती की तेवढी दांडगाव्यानं दोन ठेवून घेतली नवऱ्यानं माझ्या.
का करायचं?
दिरानं इकली इकली दिरानं. ती बोकाड बी ठेवून घेतलं होतं देवालाच करायचंय म्हणून. मग ते बेंद्रालाच करायचं होतं, पण आता ते राहिलं. म्हटलं आता आखाड्यातला हाय शेवटचा वार, करूया म्हणलं. धर, तुझं नाव काय? सोनी. आणि तिची मी गोबस म्हणते, मला बोल नको. धर धर, अगं धर की.
हे उगं नाव पाडले ती करिश्मा, करीना, कल्याणी,
त्यांची वेगळी नाव आहे. तुझं नाव काय आहे? करिश्मा कुठे गेली? करिश्मा कॉलेजला गेली का?
हा आणि ही देवेनी.
दिव्या नाही का?
नाही, पायल आहे, पायल आहे.
देव्या नाही बघा, पाहिला बी.
बरं ती दुसरी नावं पाडली ती सतरा.
आणि तू कोण आहेस?
कल्याणी,
आणि ते छकुली आहे, तिचं नाव काय?
करीना, करिश्मा, करीना, कल्याणी आणि देवेनी.
करीना. देवी आहे. आणि हिचं शाळेत नाव काय?
पाय पायलच म्हणतो जन्मल्यापासून नाव पायल आहे.
पाया लावले का नाही चालली ग राहायच्या भरी.
का काय पण बोलते तू?
हम्म.
त्यांची सून चालली तिकडे काहीतरी आणायला.
बोल.
प्रसाद खावा गे या, प्रसाद खावा. त्यांना ऐका येत नाही व, असं जरा असं म्हणलं का त्यांना कळतं या. दर्शन तुला ती काय त्याचं नाव? गणेश. गणेश असं मुलकाचं रट आहे आवडी. काय म्हणते ते त्यांना दे गेला.